तुम्ही मगाशी म्हणालात म्हणाला की सिनियर आहेत सर तुम्हाला आणि आता एक शॉर्ट फिल्म नंतर आता तुम्ही पहिल्यांदा चित्रपटात एकत्र काम केलं खर तर आत्ता एकत्र काम करताना एकमेकांबद्दलच उत्तर द्या एक इन्स्पायर करणारी मुवमेंट तुम्हाला कोणती वाटते बेसिकली डॉक्टर आहेत त्यांनी ते मानसोपचार तज्ज्ञ आहेत त्यामुळे मला वाटतं त्यांची जी कॅरेक्टरकडे बघण्याची जी एक दृष्टी आहे ती मला याच्यामध्ये प्रकर्षाने जास्त जाणवली आपण कलाकार असतो कलाकार प्रत्येक कलाकारच दुसऱ्या माणसाला समजून घेऊन किंवा ते कॅरेक्टर कॅरेक्टर म्हणजे दुसरं माणूसच असतं आणि त्यांना समजून घेऊन आपण काम करतो पण त्या फील्डमध्येच असणारे आणि त्याच्यामध्ये अभ्यास केलेले असेल मानसोपचार तज्ज्ञ ते कॅरेक्टरकडे कसे बघतात त्याची मला या फिल्ममध्ये जास्त जास्त प्रकर्षाने जाणवलं की किती वेगळी दृष्टी असते त्यांची मोहन साहेब तुमचं उत्तर आय एम ड्रायविंग राईट नाव आय कॉल यूट तेव्हा आता गंमत अशी आहे म्हणजे आम्ही दोघंही कोणी नसतो लहानपणी शिकत असताना आम्ही त्या बादशाही समोरच्या गल्लीत मी हिला बघायचो की मला एस पी कॉलेजमध्ये बघायची आणि आम्ही हो वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो वेगवेगळ्या त्याच्यात काम करायचं त्याच्यानंतर ही एकदम सुशिक्षित नटी झाली ही <laughs> नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकली त्यामुळे मला भयंकर इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आला आपण तर काही शिकलो नाही कुठं कसं करायचं मग बघून बघून शिकायचं मग मला कुणीतरी गोष्ट सांगितली अर्जुन आणि तो एका हां म्हटलं मग आपण तसं करायचं त्यांच्याकडे बघत बघत शिकायचं आपण आणि मग नंतर जी भेटली ते तुम्हाला कल्पनाच करू शकत नाही ती मला कुठं भेटली असेल सांगा बरं नाहीच करू शकत तुम्ही कल्पना <laughs> लंडनमध्ये रिव्हरसाईड स्टुडिओमध्ये रिचर्ड ॲटलेनबरो यांच्याबरोबर रोहिणी आमच्या घाशीराम कोतवाल नाटकाला आल्या होत्या आग... इनफॅक्ट असं झालं होतं की त्यावेळेस गांधीचं कास्टिंग पण अजून होत होतं म्हणजे माझं कास्टिंग झालं होतं मी पहिल्यांदी का दुसऱ्यांदी गेले होते रिचर्डला भेटायला आणि तेव्हा आणखीन कास्टिंग चालू होतं तर त्यावेळेस का घाशीराम कोतवाल इंग्लंडला आलं होतं त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते की मराठी नाटक आणि नाटक म्हणजे आम्हाला जीव की प्राण पण हे मराठी नाटक येत आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काम करणारी लोकं इतकी छान आहेत की सरांनी म्हणजे सरांनी म्हणजे रिचर्डनी ते पाहावं आणि त्याच्यापैकी म्हणजे रोल्ससाठी म्हणून पाहावं म्हणून मी ॲक्च्युली घेऊन आले होते सर रिचर्डनं आणि नेमके त्यावेळेस मी होते तिथंच लागलेलं होतं म्हणून मग मी कॉन्टॅक्ट केलं आणि आम्ही येतोय असं सांगितलं आणि ॲक्च्युली गांधीच्या कास्टिंगसाठी सुद्धा तो एक प्रयत्न होता त्याच्यानंतर रिचर्ड पुण्याला आले पुण्याला शूटिंग केलं फरगुशमध्ये आणि त्यांच्या सेक्रेटरीचा फोन आला मला की आमचं बहुतेक सगळं मेजर कास्टिंग झालेलंच होतं त्या म्हण पण तुम्ही या सिनेमात असाल तर मला आवडेल म्हणून मग मी फर्ग्युशनमध्ये एका काय त्याला म्हणतात गेस्ट रोलमध्ये भूमिका केली आणि त्या सभेमध्ये बोलतो मी की आय एम विलिंग टू डाय फॉर इट आणि तिथे गांधींनाच समजतं की इन्स्टेड ऑफ किलिंग डाईंग इज बेटर असा शांततेचा संदेश तिथं गेलेला आहे तेव्हा ती होती तिथे शूटिंग करत होती आणि मग आता काय कस्तुरबा म्हटल्यावर मी काय बोलू शकत नाही कस्तुरबांबरोबर काम करायचं फक्त गांधींचं नाही मी दोघं इतकी वर्ष इतकं सुंदर काम करताय आणि चांगले ॲक्टर्स हे नेहमीच आपल्या कडून त्यांना काहीतरी मिळत असतं आणि ते ते लक्षात ठेवतात तर तुम्ही दोघेही एकमेकांशी तुम्हाला आवडलेली गोष्ट सांगा वर्किंग काम करताना मला आवडलेली गोष्ट म्हणजे ते आधी सांगतच नाही काय करणार <laughs> <laughs> एकदम शॉर्टच करून दाखवते कारण मग आपली पंचायत होते ना मग आपल्याला त्याच्यावर त्याच्या जोडीचं शोधायला लागतं ती तोपर्यंत त्याच्यात कुटत असते काय तो सीन आहे असं काही नाही आहे आम्ही दोघंजणही थिएटरचे आहोत त्यामुळे रिहर्सल्स करणं हे आमच्या रक्तातच आहे आणि रिहर्सल्समध्ये आपण देतोच की एक नवीन रिहर्सलमध्ये मेकॅनिकल काम करतो आम्ही आणि इमोशन नॉलची जी गोष्ट आहे ती शक्यतो रिहर्सलमध्ये कमी वापरतो कारण ती उत्स्फूर्तपणे आली तर जास्त मजा बाकी टेक्निकल कुठून कुठे जायचं आहे कॅमेरा कुठे आहे हे बघायला लागतं तर ही आम्ही सीजन असतं मी बघते ती ते आम्हाला कळलेलं बघून बघू पण प्रत्यक्ष टेकच्या वेळेला गिव्ह अँड टेक हिने जर चांगलं काम केलं नाही तर माझं काम चांगलं होऊच शकत नाही त्यामुळं माझं काम चांगलं होणं हे माझ्या को ॲक्टरबरोबर खूप अवलंबून असतं ते मी शिकलेलं आहे दोघांची एकमेकांना कशी दाद मिळाली काही कोणत्या सीन मध्ये असं काही आले प्रसंग थेट दाद दिली तुम्हाला सर सिद्धार्थ सुद्धा आहे चित्रपटामध्ये आणि तुमचा मिश्किल स्वभाव आणि सिद्धार्थची एनर्जी आणि त्याची मस्ती सेट वर नेमकं काय असायचं का कोणाची एनर्जी कधी जास्त होती कोणाची मस्ती जास्त होती सिद्धार्थ सिद्धार्थ सगळ्यांची मिळून जेवढी आहे मी त्याची एकटीच त्याच्याबरोबर मी एक शॉर्ट फिल्म केलेली आहे अवघे धरू सुपंत म्हणून कोविडच्या काळातले तो, तो मुळातच एनर् त्याच्या एनर्जीचं काय करायचं आहे त्याला कळत नाही इतकी एनर्जी आहे त्याच्याकडे त्यामुळं माझ्या आठवण आठवणी पण सरांचा बेशिकल स्वभाव म्हणजे आमची व्हॅनिटी शेजारी शेजारी होती आणि सरांच्या आरोप टकटक झालं की इनकाम असं म्हणायचं मिळालं का विचारायचं

विशाल नंतर अमान आणि ग्रीष्मा ते मुळामध्ये ॲक्टरनेबरोबर ते स्वतंत्र असून एकत्र इतके छान काम करायचे आणि अनेक वेळा मला ते डबिंगच्या वेळी पाहताना लक्षात येत नव्हतं की हे काय करणार आहेत चलाच आणि ज्या पद्धतीने डोक्यात होतं त्याच्यात आणि ते जोडलं गेलं त्यामुळं मला फार कमावलं वाटतं आमच्या इथं त्यामुळं

म्हणून मला त्याला दम द्यावं लागतो हो की नाही तर तुझ्या ऐकून मीस तुला मारीन त्याला काम दिलेलं आहे ना कुणाला तरी मारायचं ते कुणाला पाहिलंय तुम्ही आणि ते जर करत नसेल तो तर त्याला काही पर्याय आहे का माझ्याकडे कारण आतली बातमी फुटायला ना नाही तर आतली बातमी कुठली चित्रपटाचं नाव आहे एकमेकांबद्दलच एखादं रहस्य जर काच फोडायचं असेल जे तुम्हाला माहिती असेल गमतीदार ती कुठली असेल बातमी आपली बातमी येस yes. फुट फुड़ फुट फुड़। थोड्याशी बातमी कुठली आहे येस yes. नाही नाही चित्रपटाची नाही तुम्ही एकमेकांना ओळखता खूप वर्ष झालं तर एखादं रहस्य त्यांच्याबद्दलची अशी कॉमेडी गोष्ट किंवा बातमी जी आज तुम्ही सांगू शकाल ओढ आहे ती अपेक्षा नसताना काहीतरी करून दाखवतो मॅम तुम्ही एखादी एखादी बातमी जर ह्यांच्याबद्दल एखादं रहस्य सांगायचं असेल तर त्यांच्याबद्दल

त्याला पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स म्हणतात सोशोपॅथ सायकोपॅथ असे लोक येतात विशेषतः ससून हॉस्पिटलमधून मी काम करत होतो त्यामुळं आम्हाला जेलमधनं रेफरन्सेस यायचे त्यामुळे अशा तऱ्हेचे पेशंट यायचे आमचे तू ह्या पा म्हणजे ह्या लोकांना भेटून किंवा यांना ट्रीट करून तुम्हाला या कॅरेक्टरसाठी काही फायदा झाला नाही काय असं आपण खातो रोज आता आज खाल्ल्यावर उद्या कसं झालं ते बघत नाही कारण सातत्याने तुम्ही हेल्दी डाएट नीट घेतला व्यायाम केलात तर मग एक दिवशी तुमच्या लक्षात येतं की सगळं चांगलं झालेलं आहे तसं अनेक लोक आपण बघत असतो आणि कळत नकळत तर आपल्यावर परिणाम होत असतो म्हणजे तो आपल्या जाण्याच्या पातळीवर होतच असं नाही नेण्याच्या पातळीवर खूप फरक असतो मग आता तू समजा चालत गेलास आणि त्यात काहीतरी मला दिसतं गमतीशीर आहे तर मी तुझ्या मागोमध्ये तसं चालायचा प्रयत्न करतो ते प्रयत्न करणं हे नेणिवेच्या पातळीवर जितकं जास्त होतं तितकं तुम्हाला योग्य ती संधी आली तर तुम्ही करून दाखवू शकता असं मला वाटतं मला वाटतं हे ते शिकले हे मी हिच्याकडनं शिकतो आहे थँक्यू थँक्यू